हाय, हॅलो, नमस्कार. हाय सुनील भाऊ, हाय. स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. कसे आहात सुनील भाऊ? आता तुमची तब्येत कशी आहे? तुम्ही बोलत होता ना काय तुमचा ॲक्सिडेंट झाला आहे, तर आता बरं वाटतंय का? कसे आहात? आवाज क्लिअर येतोय का? कमेंट करून सांगा. हो, ओके. काय झालं होतं? कुठे कुठे ॲक्सिडेंट झाला तुमचा? सुनील भाऊ म्हणताय ठीक आहे. ओके सुनील भाऊ. आवाज क्लिअर येतोय का माझा? प्लीज कमेंट करा. ओके. ओके सुनील भाऊ. सुनील भाऊ म्हणताय परत सांगतो. ओके. प्लीज जे लाईव्हमध्ये जॉईंट झाले आहेत त्यांनी लाईक कमेंट करत राहा प्लीज. ऑल गेमिंग कैसे है? ठीक हो, ठीक आहे, मजेत आहे. तुम्ही कसे आहात? सुनील शिंदे, चहा झाला का नाही? अजून चहा नाही झाला, जरा रेस्ट चालू होती, आत्ताच उठलेली आहे. अजून ध्रुव आणि ते झोपलेले आहेत, तर बोली थोडा वेळ लाईव्ह घेऊयात. Said hi all gaming, hi hi hi. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईक कमेंट करत राहा. दिसत नाही बरोबर, माहीत नाही, ते नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे व्यवस्थित माझा फेस वगैरे दिसत नसेल, माहीत नाही. आवाज क्लिअर येतोय का? आवाज क्लिअर येतोय का?
संजीवनी नाडेकर हाय. संजू हाय, काय म्हणतेस, काय करतेस? सुनील म्हणताय, सुनील भाऊ म्हणताय हो. संजीवनी बोल. कसे आहात मॅडम? डायरेक्ट मॅडम. मजेत आहे, आत्ताच उठली आहे झोपेतनं. बोलली थोडा वेळ लाईव्ह घेऊयात. काय करते संजू तू? काही नाही, ध्रुव आणि श्री झोपलेले आहेत तर बोलली थोडा वेळ लाईव्ह घेऊयात, मग लाईव्हला आले. <laughs> बोल, काय म्हणतेस बाकी? आवाज क्लिअर येतोय काही? माझ्या केसात काय अडकलं? एक मिनिट ना. <laughs> ऑल गेमिंग मुंबई रिटर्न कधी? फॅन फ्रॉम मुंबई. माहीत नाही रिटर्न कधी होणार आहे मुंबई, सांगता येत. हो, चहा नाही झालाय अजून. तुझं झाला का चहा? माझा अजून चहा नाही झालाय. ध्रुव आणि श्री झोपले आहेत, त्यामुळे अजून चहा नाही झालाय. संजीवनी बोलते गावाला कधी येते? माहीत नाही. <laughs> दीदीच्या बड्डेला येणार आहोत. दीदीच्या बड्डेला येणार आहे. उद्या निघणार आहोत संध्याकाळी, मग परवा येईल. लवकर लवकर या. हो, उद्या संध्याकाळी निघणार आहे. मग माझ्या बड्डेला कधी येणार? तुझा बड्डे एकत्रच करू. आज निघ, उद्या संध्याकाळी निघू आणि मग तुझ्या बड्डेला पण येऊ आणि दीदीचा आणि तुझा बड्डे मग एकत्रच करू. <laughs> आवाज क्लिअर येत आहे का? नक्की ये, वाट बघतो. हो हो, संध्याकाळी निघणार आहे. काकाला फोन करून विचार का काका तुम्ही संध्याकाळी निघणार आहात का? उद्या संध्याकाळी निघू आणि मग परवा सकाळी एक वाजता पोहोचू. सॉरी, एक वाजता नाही, सकाळी लवकरच पोहोचू, दुपारपर्यंत गावाला येऊ. प्रज्ञाताई म्हणते मग मला चांगलं गिफ्ट घेऊन ये. ओके, काय गिफ्ट आणायचं आहे तुला? फ्रेंडला फोन करून सांग की गिफ्ट घेऊन या म्हणून. काय गिफ्ट आणायचं आहे सांग. संजीवनी म्हणते ॲड कर आम्हाला. ओके. संजीवनी म्हणते बरं हो. <laughs> ओके. तुमचा झाला का चहा पाणी दोघींचा पण? काय करत आहात?
ऑल गेमिंग संकेत, आम्हाला पण गिफ्ट. ओके, काय गिफ्ट आणायचे आहे तुम्ही मला मेसेज करा, मग मी तुम्हाला गिफ्ट घेऊन येते. तर नाही म्हणते चांगलं गिफ्ट घेऊन ये, नुसतं बोलू नको. ओके ओके ठीक आहे. ओके ओके ठीक आहे. <laughs> काय गिफ्ट आणायचे आहे सांग, मग ते गिफ्ट घेऊन येईल. संजीवनी म्हणते तुझ्याशी बोलतोय. हो बोल. प्रज्ञाताई म्हणते आता आम्ही कॉफी पिली एवढ्यात. ओके. आमचा अजून चहा व्हायचा आहे. ध्रुवाश्री उठले नाही त्यामुळे अजून नाही ठेवलाय. संजीवनी काका आलेत बघ लाईव्ह मध्ये, बोलतात पैसे नाही माझ्याकडे. <laughs> काका काका लागले रडायला लगेच. <laughs> संकेत म्हणते ओके ओके काका, नो प्रॉब्लेम. <laughs> काका लगेच सुरू झाले की नाही. गिफ्ट सांगायचं नसतं, मनाने घेऊन यायचं असतं. ओके. तुम्ही पुन्हा बोलाय नको की आम्हाला आवडलं नाही गिफ्ट म्हणून काय पण गिफ्ट घेऊन आलेत. त्यामुळे गिफ्ट सांगून द्या काय आणायचं आहे. संजीवनी म्हणते आम्हाला पण नको सांगू नाही तर आम्ही रडू. हो. विशाल तळपडे हाय. विशाल बोल. काय चालू आहे विशाल, कसा आहेस, बरा आहेस का? <laughs> लाईव्हला अकरा लोक ॲड आहेत, प्लीज लाईक कमेंट करत राहा. कन्नी सेट्टी चायना हाय. हाय कन्नी सेट्टी भाऊ भाऊ हाय. विशाल तळपाडे मी मस्त, तुम्ही कसे आहात? मी पण मजेत आहे. विशाल चहा झाला का तुझा? प्लीज लाईक कमेंट करत राहा. विशाल काय म्हणतो बाकी, तुझा अभ्यास कसा चालू आहे? कुठपर्यंत आली तुझी स्टडी? एक्झाम कधी आहे? ऑल ॲड कर लाईव्हला. ॲडच आहे, बोलतोय ना. संकेत काय म्हणतो मला समजलं नाही. पाऊस आहे का तुमच्याकडे? नाही, पाऊस नाहीये. कडक ऊन आहे इकडे, पाऊस नाहीये. तुम्ही कसे काय लाईव्हला आले? तुम्हाला लाईव्हचं नोटिफिकेशन आलं होतं का? संजीवनी लाईव्हचं नोटिफिकेशन आलं होतं का?
अनिल मलगे हाय हाय. अनिल भाऊ हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. प्लीज चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ बघून तुम्ही चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट राहू द्या. विशाल तडपाडे, तुमचं झाला का चहा? नाही, अजून चहा नाही झालाय विशाल. ध्रुव आणि श्रेयस झोपलेले आहेत, अजून चहा नाही झालाय. ऑल गेमिंग नाही आला नोटिफिकेशन मग ओके, मग तू लाईव्हला कसं काही जॉईंट झाला संकेत? <laughs> माहीत नाही ला लाईव्हचा काय प्रॉब्लेम झालेला आहे. जास्त लोक आता ॲड नाही होत, मध्ये दोनशे अडीचशेपर्यंत लाईव्ह जायचा. माहीत नाही लाईव्हचा नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे. संकेत, तुला काही माहीत असेल तर सजेस्ट कर. संजीवनी म्हणते हो ओके. ओके संजीव. डायरेक्ट आम्ही चॅनेलला व्हिजिट झालो. अच्छा, मग तुम्ही माझे व्हिडिओ बघत होते का? ओके संकेत. माहीत नाही संकेत काय प्रॉब्लेम झाला आहे. मध्ये लाईव्हला बरेचसे लोक ॲड व्हायचे, आता सध्या लाईव्हला चांगला रिस्पॉन्स नाही, माहीत नाही नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे. ऑल गेमिंग हो ओके. प्लीज लाईक कमेंट करत राहा. प्लीज सजेस्ट करा अजून कुठल्या सॉन्गवरती व्हिडिओ बनवला पाहिजे. विशाल, कुठल्या सॉन्गवरती व्हिडिओ बनवला पाहिजे ते सजेस्ट कर. जे लाईव्हला ॲड आहे प्लीज लाईक कमेंट करत राहा. बोल संजू बोल, बाकी काय म्हणतेस? आवाज क्लिअर येतोय का? हो ओके. श्री दत्ता स्नॅक्स हाय, नमस्कार. नमस्कार श्री दत्ता भाऊ. All gaming bye bye. Okay Sanket bye. Vishal भाऊ, एक आपला आदिवासी गाण्यावर बनवा, आता आदिवासी दिवस येतोय. ओके, आदिवासी कोणत्या कोणत्या गाण्यावर बनवू नक्की कमेंट करून सांग, मग त्या गाण्यावर बनवेल. विशाल, कोणत्या गाण्यावर बनवू ते सांग, मग त्या गाण्यावर बनवू. माहीत नाही चॅनलचा पण नक्की काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे विशाल. ऑल गेमिंग येतोय आवाज क्लिअर? Okay okay.
लाईक कमेंट करत राहा प्लीज. आपलं जे यूट्यूबच्या चॅनलचं जे नेम आहे ते चेंज करायचं आहे. कपला आदिवासी गाणे विशाल, जे तुम्हाला आवडेल अशा गाण्यावर. ओके, सर्च मारते मी आदिवासी सॉन्ग. आपल्या चॅनलचं नावही असंच काहीतरी ठेवायचं आहे, बघू. ओके, ठीक आहे, चालेल. प्लीज लाईक कमेंट करत राहा. जे लाईव्हमध्ये ॲड झाले आहेत प्लीज त्यांनी लाईक कमेंट करत राहा. आणि कमेंट केल्याशिवाय समजणार नाही लाईव्हमध्ये कोण कोण जॉईंट झाले आहेत, त्यामुळे प्लीज लाईक करत राहा आणि कमेंट करत राहा. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? लाईक कमेंट करत राहा प्लीज. ओके, जे लाईव्हमध्ये ॲड आहेत प्लीज लाईक कमेंट करत राहा. ब्लर होतोय थोडा. ओके, माहीत नाही ते नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे कदाचित ब्लर येत असेल. ओके, बरं विशाल, नंतर नंतर लाईव्ह घेते, आता लाईव्ह बंद करते आहे. क्लिअर दिसतो की नाही पुन्हा नंतर आपण संध्याकाळी लाईव्ह घेऊयात. आता नाही, संध्याकाळी लाईव्ह घेऊयात नऊ वाजता. नऊ वाजता लाईव्ह घेणार आहे. नऊ वाजताच्या लाईव्हला जॉईंट व्हा. <laughs> सोमवारी छान दिसत होत्या. Okay, thank you.
नेक्स्ट लाईव्ह हा आपण संध्याकाळी आज नऊ वाजता लाईव्ह घेऊयात. नऊ वाजताच्या लाईव्हला नक्की जॉईंट व्हा. Bye. Okay okay Vishal, okay. नऊ वाजता लाईव्ह घेणार आहे. नऊ वाजताच्या लाईव्हला जॉईंट व्हा. आता सध्या लाईव्ह बंद करत आहे. बाय बाय सर्वांना.